भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या भारतातील दोन्ही प्रमुख राष्ट्रीय पक्षांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले आहेत. भाजपाने या जाहीरनाम्याला भाजपाचा संकल्प किंवा मोदींची गॅरंटी असं नाव दिलं आहे, तर काँग्रेसनं न्यायपत्र असं जाहीरनाम्याला म्हटलं आहे. भारतामध्ये लोकसभा निवडणुकांचं वारं वाहत आहे. भारतात एकूण 7 टप्प्यामध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यात समान नागरिक संहिता आणि वन नेशन वन इलेक्शनच्या अंमलबजावणीचं आश्वासन दिले. त्यामुळे या जाहीरनाम्याची मोठ्या प्रमाणात चर्चा चालली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने SC, ST आणि OBC साठी 50% आरक्षणाची निश्चित मर्यादा वाढवण्याचं आश्वासन देत त्यासाठी राज्यघटनेत दुरुस्ती करण्याची सुद्धा तयारी दर्शवली आहे. भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध करतेवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असं म्हटले आहे की देशात अनेक राज्यांमध्ये 9 वर्षासारखा उत्साह पाहायला मिळत आहे. आम्ही संकल्पपत्रात देशाला डोळ्यासमोर ठेवलं आहे. लोकांनी भाजपाचं संकल्पपत्र बनवण्यासाठी देशभरातून सूचना दिल्या आहेत. त्या सूचनांची स्टडी करून हे संकल्पपत्र बनवलं आहे. संपूर्ण देश भाजपाच्या घोषणापत्राची वाट पाहत होता. भाजपाने प्रत्येक गॅरंटीची पूर्तता केली आहे, हे यामागचं मोठं कारण आहे असं नरेंद्र मोदी म्हणाले. ते पुढे म्हणाले की हे संकल्पपत्र युवा शक्ती, महिला शक्ती, शेतकरी आणि गरीब या 4 वर्गांना सबल करण्यासाठी आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीचा सुद्धा मुद्दा मांडला आहे. तरुण भारताचे तरुण प्रतिबिंब भाजपाच्या घोषणापत्रात दिसत आहे. पंतप्रधान मोदींनी पुढे सांगितले की 25 कोटी लोकांना दारिद्र्यातून बाहेर काढून आम्ही हे सिद्ध केलं आहे की आम्ही जे सांगतो ते करून दाखवतो. भाजपाच्या जाहीरनाम्यातील काही महत्त्वाचे मुद्दे आपण आता स्क्रीनवर पाहणार आहोत. पुढील 5 वर्षापर्यंत मोफत रेशन, पाणी, गॅस कनेक्शन, PM सूर्यग्रहण योजनेद्वारे झिरो वीज बिलाची व्यवस्था, आयुष्यमान भारत योजनेद्वारे 5 लाखापर्यंत मोफत उपचार होणार. मोदींची गॅरंटी आहे जन औषधी केंद्रावर औषधावर 80% सूट मिळत राहणार. गरिबांना 4 कोटी पक्की घरं बनवून दिलेली आहेत व अजून 3 कोटी पक्की घरं बनवून दिली जाणार. पेपर लीक होण्यावर महत्त्वाचा कायदा बनवला जाणार व त्याची अंमलबजावणी सुद्धा होईल. मुद्रा योजनेअंतर्गत 20 लाख रुपयांचे कर्ज मिळेल. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची यशस्वी अंमलबजावणी करणार. 2036च्या ऑलिम्पिकचे आयोजन करणार. दिव्यांगांना PM आवास योजनेअंतर्गत प्राधान्य देणार. पर्यटनाच्या माध्यमातून लाखो रोजगार निर्माण करणार. नारी वंदन अधिनियम लागू करणार. बियाणापासून बाजारपेठेपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करणार. श्री अन्न सुपर फूड म्हणून स्थापित करणार. नॅनो युरिया आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून जमिनींचे संरक्षण करणार. मासेमारांच्या आयुष्याशी निगडीत बोटींचा विमा, फिश प्रोसेसिंग युनिट, सॅटेलाइटद्वारे वेळेवर माहिती देणे यासारख्या गोष्टी करणार. मासे पालन करणाऱ्यांना सीवीड आणि मोतीची शेती करणाऱ्यांना देखील प्रोत्साहन देणार. टॅक्सी ड्रायव्हर, ऑटो ड्रायव्हर, घरामध्ये काम करणारे मजदूर, स्थलांतरित मजूर, ट्रक ड्रायव्हर, कुली सर्वांना ई श्रमशी जोडणार आणि कल्याणकारी योजनांचा त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवणार.
तिरुवल्लुवर कल्चरल सेंटरच्या माध्यमातून भारतीय संस्कृती जगभरात पोहोचवणार. भारतातील शास्त्रीय भाषांच्या अभ्यासासाठी उच्च शिक्षण संस्थांमध्ये व्यवस्था करणार. एकलव्य स्कूल, PM जनमन वन उत्पादनामध्ये मूल्यवर्धन करणार आणि पर्यावरणपूरक पर्यटनाला चालना देणार. OBC, SC आणि ST समाजाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सन्मान देणार. ट्रान्सजेंडरना आयुष्यमान योजनेचा लाभ मिळणार. हे भाजपाच्या जाहीरनाम्यातील प्रमुख मुद्दे आहेत. याचसोबत काँग्रेसनेही न्यायपत्र नावाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. या जाहीरनाम्यामध्ये बरीचशी आश्वासनं दिली गेलेली आहेत, पण सर्वाधिक चर्चा सुरू आहे ती SC, ST आणि OBCसाठी 50% आरक्षणाची निश्चित मर्यादा वाढवण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील काही महत्त्वपूर्ण मुद्दे आपण आता पाहू. केंद्र सरकारमध्ये ज्या 30 लाख नोकऱ्या आहेत ती पदं भरली जाणार. राजस्थानच्या चिरंजीवी योजनेप्रमाणे संपूर्ण देशात 25 लाख रुपयांचा आरोग्य विमा दिला जाणार. सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणना देशभरात केली जाणार. डिप्लोमा धारकांना किंवा 25 वर्षापेक्षा कमी वयात पदवी मिळवलेल्या तरुणांना 1 वर्षाची अप्रेंटिसशिप उपलब्ध करून देणार. पेपर लीक होण्याच्या प्रकरणात फास्ट ट्रॅक न्यायालय सुरू केली जाणार आणि पीडितांना आर्थिक स्वरूपात नुकसान भरपाई दिली जाणार. स्टार्टअप भांडवल उपलब्ध करून दिले जाणार, जेणेकरून 40 वर्षापेक्षा कमी वयाच्या लोकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल. डिजिटल लर्निंगचं महत्त्व लक्षात घेऊन 9वीपासून ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना फोन उपलब्ध करून देणार. 21 वर्षापेक्षा कमी वयाच्या खेळाडूंना 10,000 प्रति महिना दिले जाणार. महालक्ष्मी योजना सुरू करून गरीब कुटुंबांना विना आट दरवर्षी 1 लाख रुपये दिले जाणार. ही रक्कम घरातील महिलेला दिली जाईल. 2025 पासून महिलांसाठी केंद्र सरकारमधील निम्म्या नोकऱ्या आरक्षित केल्या जाणार. मनरेगा अंतर्गत मजुरी वाढवून 400 रुपये प्रतिदिन केली जाणार. सभागृहात चर्चा सुरू असताना आठवड्यातून एक दिवस विरोधी पक्षांनी सुचवलेल्या अजेंड्यावर चर्चा केली जाणार. मतदान EVM द्वारे होणार, मात्र मशीनमधून निघालेली मतदानाची रिसीट मतदारांना VVPAT मध्ये ठेवता किंवा जमा करता येणार. प्रसार माध्यमांना संविधानानुसार असणारे स्वातंत्र्य मिळवून देण्यास मदत केली जाणार. सेन्सरशिप लावणाऱ्या कायद्यांना रद्द केलं जाणार. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातील रिक्त जागा 3 वर्षाच्या आत भरणार. सत्तेत आल्यावर जम्मू काश्मीरला तत्काळ राज्याचा दर्जा दिला जाणार. हे काही मुद्दे आहेत जे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. हे दोन्ही जाहीरनामे वाचून भारतातील जनता कोणाला पसंती देते ते आपल्याला 4 जूनला समजणार आहे. आपल्याला सुद्धा दोन्ही पक्षांमध्ये कोणाचे मुद्दे आवडले असतील तर नक्की कमेंट करून सांगा की काँग्रेस या भाजपाचा जाहीरनामा आपल्याला आवडलेला आहे. धन्यवाद. जय हिंद.